दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
गुजरातवरील अत्यंत तीव्र कमी दाबाचे क्षेत्र अरबी समुद्रावर येऊन शुक्रवारपासून त्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. ऑगस्टमध्ये चक्रीवादळ तयार होणे ही दुर्मिळ घटना असून गेल्या 132 वर्षांमध्ये या महिन्यात फक्त 3 चक्रीवादळे तयार झाली होती. या चक्रीवादळाचे पाकिस्तानने केलेले नामकरण असना असे आहे. अतितीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामुळे गेले काही दिवस गुजरातमध्ये अतिवृष्टी होऊन पूरस्थिती निर्माण झाली आहे. आता हे क्षेत्र नैऋत्येकडे सरकून अरबी समुद्रात प्रवेश करणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विभागाने जारी केलेल्या माहितीनुसार उत्तर अरबी समुद्रावर शुक्रवारी चक्रीवादळाची निर्मिती होण्याची शक्यता असून 1 सप्टेंबरपर्यंत हे क्षेत्र पश्चिमेकडे सरकत राहील. ओमान किनाऱ्याजवळ पोहोचल्यानंतर त्याची तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीत मान्सूनचा प्रवाह सक्रिय असल्याने समुद्राचे तापमान आणि वाऱ्यांची स्थिती चक्रीवादळांसाठी पोषक नसते. मात्र अल्पवादात्मक स्थितीत ऑगस्ट महिन्यात याआधीही चक्रीवादळे तयार झाली आहेत. सन 1891 ते 2023 या 132 वर्षांच्या कालावधीत ऑगस्ट महिन्यात बंगालच्या उपसागरावर 28 तर अरबी समुद्रात केवळ 3 चक्रीवादळे तयार झाली होती. त्यामुळे ही फरकच दुर्मिळ घटना मानली जात आहे. असना चक्रीवादळ पश्चिम किनारपट्टीपासून दूर जाणार असल्याने त्याचा महाराष्ट्रावर विशेष प्रभाव पडणार नाही असे हवामान तज्ज्ञांचे म्हणणे आहे. मात्र 3 सप्टेंबरपर्यंत राज्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याच्या प्रभावामुळे 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबरला विदर्भासाठी तर 2 तारखेला कोकण आणि मध्य महाराष्ट्रासाठी विभागाने ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.